इयत्ता 7वी प्रज्ञाशोध परीक्षा, विषय इंग्रजी. तर आजचा आपला घटक आहे युनिट 3 Language Study. महत्त्वाची माहिती पहा या ठिकाणी. विविध भाषिक कौशल्ये विकसित करण्यासाठी भाषेचा अभ्यास महत्त्वाचा असतो. विद्यार्थ्यांचे लेखन कौशल्ये, बोलण्याची शैली तसेच भाषेचा दैनंदिन जीवनात वापर यासाठी भाषेचा अभ्यास महत्त्वाचा असतो. भाषाविषयक सखोल माहितीचा समावेश भाषेच्या अभ्यासामध्ये होतो. आता आपण लँग्वेज स्टडीमध्ये आज 3.1 Sentence Formation घेणार आहोत. अर्थपूर्ण शब्दांच्या समूहाला वाक्य असे म्हणतात. वाक्यातील प्रत्येक शब्दाचे कार्य व स्थान निश्चित असते. वाक्य हे व्याकरणदृष्ट्या योग्य असावे लागते. वाक्यामध्ये कोणताही शब्द कोठेही वापरता येत नाही. अर्थपूर्ण वाक्य तयार करण्याची शब्दांची रचना योग्य ठिकाणी व योग्य रीतीने करणे यालाच Sentence Formation असे म्हणतात. तर विद्यार्थी मित्रांनो, सेंटेन्स फॉर्मेशनमध्ये तुमच्या लक्षात आलं असेल, आपण जे वाक्य बोलतो किंवा लिहितो त्याच्यामध्ये मराठीमध्ये पहा, कर्ता, कर्म आणि क्रियापद याप्रमाणे वाक्याची रचना असते. तर आपल्या इंग्रजीमध्ये कसं असतं सांगा. पहिल्यांदा वाक्याची रचना करत असताना पहिल्यांदा कर्ताच असतो, त्यानंतर क्रियापद आणि नंतर कर्म असतं. तर या ठिकाणी वाक्याचे काही प्रकार दिलेले आहेत पहा. हे आहे सिम्पल स्टेटमेंट, म्हणजे त्याला विधानार्थी वाक्य म्हणतात. मग यामध्ये वाक्याची रचना कशी असते? सब्जेक्ट, वर्ब, ऑब्जेक्ट आणि कॉम्प्लिमेंट. त्यानंतर WH type question. याच्यामध्ये पहिल्यांदा WH word असतो, त्यानंतर ऑक्झिलरी वर्ब असतं, म्हणजे do, does किंवा डीड, त्यानंतर सब्जेक्ट आणि नंतर question mark. Yes no type क्वेश्चनमध्ये पहिल्यांदा वर्ब असतो, त्यानंतर सब्जेक्ट, मेन वर्ब, ऑब्जेक्ट आणि क्वेश्चन मार्क. इम्पेरेटिव्ह सेंटेन्स म्हणजेच आज्ञार्थी वाक्य. यामध्ये मेन वर्ब, त्यानंतर ऑब्जेक्ट आणि कॉम्प्लिमेंट. एक्सक्लामेटरी सेंटेन्स म्हणजेच उद्गारार्थी वाक्य. याच्यामध्ये पहिल्यांदा हाऊ, व्हॉटने सुरुवात झालेली असते, त्यानंतर सब्जेक्ट म्हणजे कर्ता असतो, त्यानंतर ऑब्जेक्ट म्हणजेच कॉम्प्लिमेंट आणि ऑक्झिलरी वर्ब असतो. तर विद्यार्थी मित्रांनो, हे जे या ठिकाणी वाक्याचे प्रकार दिलेले आहेत आणि त्यामध्ये वाक्याची रचना कशी असते हे दिलेलं आहे. हे तुमच्या वहीमध्ये लिहून घ्या, म्हणजे याचा तुम्हाला स्वाध्याय सोडवताना उपयोग होईल. आता आपण Sample Questions पाहूयात. Which is the correct sentence formation of simple statement? आता सिम्पल स्टेटमेंट म्हणजे विधानार्थी वाक्य. तर विधानार्थी वाक्यामध्ये पहिल्यांदा सब्जेक्ट असतो, त्यानंतर वर्ब, ऑब्जेक्ट आणि कॉम्प्लिमेंट, म्हणजे पर्याय क्रमांक 2 येणार आहे. Choose correct alternative. Is ready he to army join. तर आपल्याला हे शब्द मागं पुढं करून दिलेलं वाक्य आहे. ह्याला आपल्याला अर्थपूर्ण वाक्य तयार करायचे. तर काय होणार पहा. Is he ready to join army? तर या ठिकाणी पहा, कुठे आहे आपला पर्याय? Is he ready to join army, पर्याय क्रमांक 3 येणार आहे बरोबर.
Please open the door. Find correct sentence formation order of the above statement. आता प्लीज ओपन the door म्हणलेलं आहे. आता प्लीज जे आहे हे काय आहे सांगा? रिक्वेस्ट वर्ड आहे. त्यानंतर ओपन वर्ब आहे आणि the door. तर पहिल्यांदा पहा, आपलं रिक्वेस्ट वर्ड, वर्ब आणि डोअर काय येणार आहे? ऑब्जेक्ट येणार आहे. म्हणजे आपलं पहिलं ऑप्शन या ठिकाणी करेक्ट आहे. Find out the word wrongly used. Did he played well? आता रॉंगली युज्ड म्हणजे चुकीचा कोणत्या शब्दाचा वापर झाला आहे. Did he played well? तर या ठिकाणी प्लेड हा जो शब्द आहे तो असा नाही लिहायला पाहिजे, कारण वाक्यामध्ये इथं डीड आलेलं आहे. जेव्हा डीड येतं तेव्हा इथं क्रियापदाचं पहिलं रूप येतं, म्हणजे इथं प्ले असायला हवं होतं. म्हणजे या ठिकाणी पर्याय क्रमांक 3 चुकीचा आहे. I am how lucky. Choose correct alternative to form exclamatory sentence. तर आता हे आपल्याला मागं पुढे शब्द दिलेले आहेत, त्याच्यापासून आपल्याला एक्सक्लामेटरी वाक्य तयार करायचं आहे. कसं येणार सांगा आता? एक्सक्लामेटरी वाक्यामध्ये सुरुवातीला हाऊ येणार, त्यानंतरनं सब्जेक्ट कोणता आहे? आय, म्हणजे आय येणार. त्यानंतरनं लकी, how. पहा या ठिकाणी पहिल्यांदा कुठे बघा, how lucky I am, म्हणजे हा दोन दुसरा पर्याय जो आहे तो बरोबर आहे. Find out the word wrongly used. Did he passed the exam? Wrongly used म्हणजे चुकीचा उपयोग केलेला शब्द पहा. Did he passed the exam? आता डीड आल्यानंतर या ठिकाणी पास्ड दिलेलं आहे, तर या ठिकाणी रूट वर्ड म्हणजेच पास येते, म्हणजे चुकीचा शब्द कोणता आहे? Passed. Choose correct alternative. Do like you cricket to play? मागं पुढे दिलेले शब्द आहेत आपल्याला आणि हे क्वेश्चन आहे पहा. तर आपल्याला कसं तयार होईल सांगा? Do you like to play, do you like to cricket, do you like to play cricket? म्हणजे या ठिकाणी पर्याय क्रमांक 2 करेक्ट आहे. Which is the correct sentence formation of imperative statement? तर आपल्याला काय म्हणलेलं आहे सांगा? इम्पेरेटिव्ह स्टेटमेंट म्हणजे काय? आज्ञार्थी वाक्य. तर याच्यामध्ये वाक्याची रचना कशी असते? पहिल्यांदा मेन वर्ब असतो, त्यानंतरनं ऑब्जेक्ट आणि त्यानंतरनं कम्प्लिमेंट असतं. तर या ठिकाणी पर्याय क्रमांक 3 पहा, रिक्वेस्ट वर्ड, वर्ब आणि ऑब्जेक्ट दिलेला आहे. तर या ठिकाणी पर्याय क्रमांक 3 बरोबर आहे. Choose correct pronoun. My brother is clever dash can speak English. My brother is clever, परत इथं काय येणार सांगा? माय ब्रदर म्हणजे हे पुल्लिंगी आहे, त्यामुळे इथं काय येणार? ही येणार. He can speak English, पर्याय क्रमांक 4. Boys are dash in the rain. Choose correct alternative to make the sentence meaningful. Boys are, are आल्यानंतर न क्रियापदाला ING प्रत्यय लागलेला शब्द यायला पाहिजे, म्हणजेच या ठिकाणी डान्सिंग येणार, पर्याय क्रमांक 3.